लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून त्यासाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी चौकसभांचं आयोजन करण्याचा धडाका सुरू केलाय भिवंडी पूर्व विधानसभा प्रचार भाजपा प्रचार प्रमुख संतोष शेट्टी यांनी शहरातील पद्मानगर भाजी मार्केट परिसरात आयोजित केलेल्या या चौक सभेचा शुभारंभ भाजपा शहराध्यक्ष अॅडव्होकेट हर्षल पाटील शिवसेना शहर जिल्हा प्रमुख सुभाष माने यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये महिलांची उपस्थिती लाक्षणीय होती यावेळी मार्गदर्शन करताना संतोष शेट्टी यांनी मोदी यांच्या नेतृत्वाखाली दहा वर्ष देशातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी महत्वपूर्ण योजना राबवल्या ज्याचा लाभ कोट्यावधी जनता घेतली त्यामुळे या निवडणुकीत देशहितासाठी अधिकाधिक मतदान करण्यासाठी लाभार्थी जनतेसह सर्वांनी घरात बसून चालणार नाही असं प्रतिपादन केलं आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा इथर देता है रेली جلسه अट गए हैं आपके फिकर रहता है सारा पहले उसको दे देगा कल बहुत अच्छा हो गया मुझे बहुत अच्छा लगता है और कभी कोई पे बहुत से हाथ गाड़ी को मार्केट के लोग भी है दस मिला कि नहीं दस मिला बहुत लोग को मिला दस हजार मिला देखो मोदी जी को पता है धंधा बहुत हो गया अभी धंधा चालू करना है अगर इन लोग ने कोई पैसा बचत पैसा अपने पास जमा किया होगा कौन मारता है लोग तो मारता है पहले चाइना बदलात कितना लगता है बड़ा अभी अभी चाइना इतना लगता है कन यू छः हजार पांच